गुपचूप गणपती, त्रिशुंड गणपती, मोदी गणपती, मद्रासी गणपती. पुण्यातील गणपती बाप्पाची मंदिरं आणि त्यांची नावं ऐकली की आपसुकच मनामध्ये कुतूहल निर्माण होतं. यंदाच्या गणेशोत्सवात पुण्यातील अशाच गणपती मंदिरांची सफर घडवून आणणार आहोत. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत गोष्ट पुण्याच्या बाप्पांची या व्हिडिओ मालिकेतून. आज मालिकेचा दुसरा भाग. आजच्या भागात जाणून घेऊयात खिंडीतील गणपती मंदिराबाबत.
मी चंद्रशेखर मधुकर बाभळे, वहिवाटदार व विश्वस्त, श्री पार्वतीनंदन गणपती मंदिर हे चतुर्शृंगी इथे गणेश रोडवरती वसलेले आहे. हे मंदिर पुरातन असून या मंदिराची स्थापना कोणी केली, कधी बांधलं गेलं याचे कुठंही नोंद नसल्यामुळे आम्ही पण त्या संदर्भात काहीही सांगू शकत नाही. याची सरकारी दरबारीसुद्धा नोंद नाही आहे. सदर ही नोंद आम्ही आत्ता 12 साली करून घेतलेली आहे. हे मंदिर त्यामुळे कुणी बांधलं, कशासाठी मागलं, त्याचा मागचा उद्देश काय होता हे कोणालाही ज्ञात नाही आहे. हे मंदिर पुरातन असल्यामुळे इथं चौसेपी वाडा आहे, तिथं आमचं वास्तव्य असतं. ह्या मंदिराला धार्मिक, ऐतिहासिक असे खूप महत्त्व आहे. ही मंदिर बालमूर्ती समजली जाते, म्हणून हिला पार्वती नंदन असे म्हटले जाते. ह्या मंदिरातल्या दर्शनामुळे खूप लोकांना मानसिक शांतता व हा नवसाला पावणारा गणपती आहे. ही मूर्ती बालमूर्ती आहे. हिला 4 हात आहेत, अशी मांडी घालून बसलेली मूर्ती आहे. ही मूर्ती शेजारील शमीच्या झाडाखाली सापडली असे समजले जाते. इथे एक पूर्वी विहीर होती. ह्या विहिरीमध्ये आमच्या पूर्वजांना पेशव्याच्या काळामध्ये प्रचंड धन सापडलं होतं. हे धन गुप्तधन हे सरकारचं असतं असं, नृपतीचं असतं असे समजून आमच्या पूर्वजांनी ते पेशव्यांकडे पहिल्या बाजीरावांकडे सुपूर्द करायचं ठरविले. पहिले बाजीरावांनी सुरुवातीला हे देवाचे धन आहे, आम्हाला नको म्हणून ते नाकारले. तरी पण त्यांना काही गोष्टी सांगून त्यांना ते स्वीकारायला भाग पाडले. त्या मंदिराच्या सापडलेल्या पैशावरनं पेशव्यांनी काही त्या काळातले काही प्रमुख मंदिरांचा जीर्णोद्धार केला. त्यामध्ये सदर हे मंदिर, ओंकारेश्वर, सोमेश्वर, पाताळेश्वर असं बऱ्याच ठिकाणी त्यांनी जीर्णोद्धार केल्याची त्यांच्याकडं त्यांच्या बखरीमध्ये उल्लेख सापडतो. ही एक पुरातन असं ते बेगाडपंथी म्हणून जे असतं तसला प्रकार आहे. याला संपूर्ण मूळ गाभारा जो आहे तो बेसाल्ट ह्या दगडामध्ये ते बांधलेला आहे. याचा सभागृह जे आहे ते नंतर पूर्णपणे सागवानी लाकडामध्ये बांधलं गेलेलं आहे.
या मंदिरामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये श्री चाफेकर बंधू, सेनापती बापट त्यांचं इथं वास्तव्य असावयाचे हे आमच्या पूर्वजांनी आम्हाला सांगितलेलं आहे. रँडच्या खुनाचा प्रयत्न जेव्हा केला गेला, म्हणजे केला गेला खून, त्यावेळेला त्याचं सगळं त्यांची व्यूहरचना करायला टिळकांनी चाफेकरांना या मंदिरात राहून करायला सांगितले होतं. रँडचा रोजचा दैनंदिन कारभार काय असतो, तो काय करतात, हे सगळा अभ्यास त्यांनी त्यावेळेला ह्या मंदिरात राहून केलेला आहे. त्यानंतर रँडचा खून झाल्यानंतर ते इथं 8 दिवस लपून राहिले होते. या मंदिराच्या कळसामध्ये पूर्णपणे तो पोकळ असून त्यामध्ये साधारणपणे 10 ते 15 लोक राहू शकतील एवढी मोठी वरती जागा आहे. तसेच काही क्रांतिकारक ज्यावेळेला त्यांना पकड वॉरंट यायचे त्यावेळेला भूमिगत व्हायचे आणि सगळ्यांनीच जेलमध्ये राहून कार्य कुणी करायचे असे त्यावेळेला प्रश्न पडायचे, म्हणून त्यावेळेला भूमिगत असताना या मंदिरात त्यांचे वास्तव्य असायचे. त्यामध्ये प्रमुख म्हणजे सेनापती बापट होते. ते त्यांच्या चरित्रामध्ये त्यांचा उल्लेख आहे. ह्या मंदिरामध्ये नवस केल्यानंतर पूर्ण होतं असं खूप जणांना अनुभव आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार 1912 साली आम्ही केला. त्या जीर्णोद्धाराची नोंद आम्ही युनेस्कोमध्ये केली आणि पुरातन वास्तू सांभाळण्याचं जे एक सर्टिफिकेट असतं ते या मंदिराला प्राप्त झालेले आहे. ह्या मंदिरामध्ये साधारणपणे पारंपरिक गणेश जयंती हा मुख्य उत्सव असतो. इथे माघी गणेश जयंती त्याचा उत्सव प्रामुख्याने इथं सादर केला जातो. तसेच दुसऱ्या दिवशी वसंत पंचमीला देवस्थानतर्फे प्रसाद दिला जातो, महाप्रसाद असतो. इथं बाकी पूर्वी इथं लोकवस्ती नसल्यामुळे काही विशेष कार्यक्रम होत नव्हते, पण आता असं कोणी विनंती केल्यास आम्ही त्यांचं कीर्तन भजन वगैरे आम्ही आयोजन करतो. इथे पूर्वी इथं काहीच वस्ती नसल्यामुळे असं आवक जावक खूप नव्हती, पण जसजसं लोकांना या गणपतीची प्रचिती यायला लागली तसतसं इथे भाविकांची गर्दी वाढत गेली. मूर्ती ही बालमूर्ती समजली जाते. आतमध्ये ती पूर्ण पाषाणाची आहे आणि त्याच्यावरती सिंदूर लावून लावून ती आता मोठी झालेली आहे. हे पहिल्यापासून पूर्वपरंपरात केलं जाते ते, त्यामुळे आतली मूर्ती नक्कीच आकार त्याचा काही माहीत नाही. आता कसं ते सिंदूर लावून लावून तो ओबडधोबड झालेला आहे. एक रानडे म्हणून एक कुटुंब होतं आपल्या पुण्यातले, ते मोठे कंत्राटदार होते. तर त्यांना एक फार मोठा त्यावेळेला अनुभव आलेला आहे. त्यांचं गाव किवळे आणि त्यांचं वास्तव्य पुण्यात बुधवार पेठमध्ये सकाळ प्रेसच्या मागे होतं. तर त्यांची या मंदिरावर खूप श्रद्धा होती. किवळ्याला जाता येता ते नेहमी इथं थांबून, त्यावेळेला बैलगाडा प्रसंगमध्ये एक हॉल्ट असायचा, तर त्यावेळेला ते इथं थांबून फराळ वगैरे करून मग पुढे परत किवळ्याला जायचे दर्शन करायला. एकदा त्यांच्याकडं लग्नकार्य होतं, तर ते वऱ्हाडासह किवळ्याला निघाले होते.
तर त्यावेळी इथं वास्तव्याला असताना दुपारी फराळ झाल्यानंतर त्यातली त्यांच्या वयस्क लोक आराम करत होते. तर त्यावेळेला त्यांना एकदम असं स्वप्नात आलं की इथं दरोडा पडणार आहे. त्याचं कारण म्हणजे लग्नाचा वेळ असल्यामुळे तिथं त्यांच्याकडं बरंच काही ऐवज असेल, सोनं चांदी असेल, तो लुटावा या दृष्टीने इथं दरोडेखोर येणार होते. त्यांना ज्यावेळेला याचं हिंट मिळाली, कल्पना आली, त्यावेळेला त्यांनी सगळ्यांना ताबडतोब इथून निघायला सांगितलं. इथून ते गेल्यानंतर एक अर्ध्या तासांनी दरोडेखोर इथं आले होते. तर हे आमच्या पूर्वजांना कळलं त्यावेळेला असं असं झालंय म्हणून. तर त्यावेळेला परत ते ज्यावेळेला इथं आले त्यावेळेला त्या रानडे कुटुंबियांना आमच्या पूर्वजांतर्फे सांगितलं गेलं. देवाची कृपा म्हणून त्यावेळेला त्यांचं खूप नुकसान टळलं. तर ती लोक त्यांच्या घराण्यातली परंपरा अजूनही चालू आहे की त्यांच्याकडं कुठलेही मुख्य कार्य असेल तर ती लोक इथं नियमाने येतात. असेच अनुभव इतर इतर कित्येक लोकांना आलेले आहेत. पेशव्यांना सुद्धा प्रत्येक वेळेला स्वारीला जाताना ते इथं दर्शनाला येत होते, कारण त्यांना त्याला यश मिळत होतं. आम्ही जे गुप्तधन त्यावेळेला तिथं जमा केलं, राहिलेलं गुप्तधन सुद्धा त्यांनी त्यांच्या दरबारी ठेवून घेतलं आणि त्याच्या व्याजावरती त्या काळापासून पुण्यातल्या 36 देवस्थानचा खर्च ते चालवत असत. तर त्या संदर्भात सुद्धा ह्या मंदिराला सुद्धा देवदेवेश्वर संस्थान पर्वती संस्थानतर्फे दरमहा पूर्वी 5 रुपये 14 आणे एवढे मानधन मिळत होते. ते आता वाढवून रुपये 500 त्यांनी वर्षाला केलेले आहेत. ते अजूनही आम्हाला मिळतात.